नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. येणारा काळ हा भारतीय जनता पार्टी पक्षाचा, म्हणूनच भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत आहे, मंत्री नितेश राणे यांची प्रतिक्रिया. Rajapur urban cooperative bank Ratnagiri शाखेत होत असलेल्या या भ्रष्टाचाराविरोधात अँटी करप्शन कमिटीचे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. जिल्हा प्रशासनानं त्वरित लक्ष घालून गोरगरिबांना वाचवा, आंदोलनकर्त्यांची मागणी. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गोकुळाष्टमीसह दहीकाला उत्सव मोठ्या जल्लोषात करण्यात आला साजरा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणातील प्रत्येक आमदार हा भाजपच्या ताकदीवर निवडून आला असून येणारं भविष्य हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं असल्यामुळे प्रत्येकाला भाजप पक्षात प्रवेश करावा असं वाटत आहे, असं मत मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे.
प्रशांत यादवजीने च्या संपर्कात आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेब होते. मग रवी चव्हाण साहेबांनी मी संपर्क मंत्री असल्यामुळे मला तो पाठपुरावा करायला सांगितलेला आणि त्यानुसार प्रशांत यादवजींना आपलं भविष्य कुठल्या पक्षामध्ये आकार घेऊ शकतं. कोकणामध्ये आज भारतीय जनता पक्ष ज्या ताकदीने वाढतोय, भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे ज्याच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आज उभी आहेत. आज आमच्या इथे आमदार कमी असले तरी या कोकणातला कुठलाही आमदार हा भारतीय जनता पक्षाच्या ताकदीच्या शिवाय आणि मतांच्या शिवाय निवडून आलेला नाही, हे त्यांच्या मतांच्या आकड्यानुसारच तुम्हाला कळेल. आणि येणारं भविष्य हे भारतीय जनता पक्षाचंच असल्यामुळे प्रत्येकाला वाटतंय की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू. प्रशांत यादवजींनी तो निर्णय घेतलेला आहे. अजून पण टप्प्याटप्प्याने असंख्य नेते आमच्या संपर्कात आहेत. जशी आमची मोदी एक्सप्रेसच्या मागे असंख्य डबे लागलेले आहेत, तसेच असंख्य डबे येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक्सप्रेसच्या मागे लागतील.
मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे रत्नागिरी इथं राखी संकलनाच्या कार्यक्रमाला आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मोदी एक्सप्रेसला रत्नागिरीत थांबा देण्यात आला असल्याचं सांगितलं.
अंतर्गत प्रश्न आहे ना, कोणाला जबाबदारी द्यावं कोणाला नाही देतो, त्यांचा अंतर्गत प्रश्न, आम्ही कसं काय बोलू शकतो त्याच्याबद्दल. एक भा मोदी एक्सप्रेस नावाची जी ट्रेन जी काल मी दोन दिवसा अगोदर जाहीर केली, ती तेवीस आणि चोवीस ह्या दोन दिवस आपल्या मुंबईच्या दादर स्टेशनवरून आम्ही सकाळी अकरा वाजता सोडणार आहोत. यावेळी खासियत अशी आहे की ती ट्रेन यावेळी रत्नागिरीला पण थांबा तिला दिलेला आहे. म्हणजे <clears throat> तेवीस आणि चोवीस या दोन्ही दिवस ते ट्रेन चालत असताना रत्नागिरीचे आमचे मंडळ अध्यक्ष, आमचे जिल्हा अध्यक्ष, आमचे पदाधिकारी ह्यांना अगर आमच्या रत्नागिरीच्या नागरिकांनी सतरा आणि अठरा ऑगस्ट हे दोन दिवस त्यांनी संपर्क करावा तिकीटसाठी, ती यादी एकदा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या रचनेकडून एकदा आमच्याकडे आली, त्यानुसार आम्ही रत्नागिरीकरांसाठी पण ती ट्रेन सोडलेली आहे एक दिवसाची, आणि दोन दिवसामध्ये एक दिवस रत्नागिरीसाठी आहे. कारण का रत्नागिरीकरांनी आम्हाला आमच्या म्हणजे मर्जीतले खासदार निवडून दिलेले आहेत, आम्हाला साथ दिली, आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आम्ही रत्नागिरींची रत्नागिरीवासियांची जास्तीत जास्त सेवा आम्ही करावी आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस ही रत्नागिरीकरांसाठी पण असेल हे या निमित्ताने उल्लेख करेन.
जिल्हा नियोजनाच्या निधी वाटपामध्ये जो आमच्यावर अन्याय केला जातोय याची तक्रार वरिष्ठांपर्यंत केली असल्याचं मंत्री नितेश राणे म्हणाले.
होती नातू साहेबांसुद्धा नाराजी व्यक्त केलेली. सकाळी तुम्ही सुद्धा या संदर्भात बोललात.
नाही, मी वस्तुस्थिती मांडलेली आहे. आजच्या तारखेला <clears throat> तीन दोन आमदार शिवसेना शिंदे साहेबांचे आहेत, पालकमंत्री ही शिंदे साहेबांच्या पक्षाचे आहेत, त्याचबरोबर एक राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत अजित पवार गटातले आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. त्यां ती जी काय जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांकडून मला जी माहिती मिळालेली आहे, प्राथमिक दृष्टिकोनातून वीस कोटी राजापूर लांजाला दिलेले आहेत, वीस कोटी रत्नागिरी मतदारसंघाला दिलेले आहेत, वीस कोटी चिपळूण मतदारसंघाला दिलेले आहेत आणि खासदार राणे साहेब म्हणून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना फक्त पाच कोटी दिलेला आहे. अशा पद्धतीचा अन्याय होता कामा नये यासाठी समन्वय समिती महायुतीची आहे. त्या बाबतीची सगळी माहिती मी आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेबांना दिलेली आहे. ते त्यांच्या पातळीवर हा विषय सोडवतील. हा शुभेच्छा, कारण का मग त्याचे पडसाद सिंधुदुर्गात पाहायला मिळतील. मी तिकडचा पालकमंत्री आहे म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे, सगळं चांगलं आपण महायुती म्हणून आपण सगळेजण काम करतोय. आपण तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षात तुम्ही कुठल्याही आमदाराच्या अगोदर टोटल केली त्याच्यामध्ये चाळीस टक्के मतं हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. खासदार आहेत आमचे, एवढ्या मोठ्या फरकाने निवडून आलेले आहेत आमचे खासदार, तर त्यांना समान निधी देणं हा आमचा अधिकार आहे आणि नाही होत असेल तर आमचे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यासमोर आम्ही बोलू.
Rajapur urban cooperative bank Ratnagiri शाखेतून गोरगरिबांच्या नावावर बोगस कर्ज प्रकरणं करून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार आणि गोरगरिबांवर झालेल्या अन्यायामुळे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अँटी करप्शन कमिटीचे उपाध्यक्ष समीर काझी यांनी उपोषण केलं.
आज आम्ही उपोषणाला बसलो याचं कारण काय माहिती आहे का, की आज वर्षभर आम्ही त्यांना दोन हजार चोवीसपासून त्यांना पत्रव्यवहार करून बँकेकडून जे झालेले बोगस प्रकरणं आहेत, ज्या ज्यामध्ये कर ज्या ज्या लोकांनी कर्ज घेतलेलंच नाही अशा प्रकारे त्या लोक बोगस कागदपत्र तयार करून खोट्या सह्या करून त्यांच्या नावाने मोठमोठ्या म्हणजे दहा दहा वीस लाखाच्या अशा कर्ज केलेले आहेत व अशा पडीत ज्या बिल्डिंग आहेत काय ज्या ज्या ज्यांचं दोन हजार सोळा स सतराला रेरा कॉन्ट्रॅक्ट पण संपलेला आहे, अशा प बिल्डिंगवर दोन दोन तीन तीन करोड बोगस प कर्ज प प्रकरण केले. अशा प्रकारे जवळजवळ पंचवीस तीस कोटीचा या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे, अशा आमच्याकडे तक्रारी आहेत. आमची प्रामुख्याने मागणी काय म्हणजे त्यांनी आधी स्टेटमेंट दिलं होतं पेपरला की आमच्या बँकेकडून जे पहिले मॅनेजर होते संतोष नारकर म्हणून, त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून दोन कोटी ऐंशी लाखाचा गैरव्यवहार केला आहे, तेव्हा त्यांना आम्ही नि निलंबित केलं आहे आणि त्या त्यापैकी आम्ही पंच्याहत्तर लाख रुपये वसूल केलेत आणि दोन कोटी सात लाख रुपये अजून वसूल होणार आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, म्हणजे त्यांचा तक्रार केलेली आहे. तेव्हा हा विषय एकट्यापर्यंत नाही आहे, कारण काही अर्बन बँक आहे, इथे जे वीस वीस लाखाचे पंचवीस लाखाचे ज्या कर्ज प्रकरण झाले आहेत त्याच्यामध्ये पूर्ण संचालक मंडळ सामील आहे. तर आमची मागणी एकच आहे की पूर्ण संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
राजापूर अर्बन बँकेमध्ये आत्तापर्यंत जवळजवळ एक तीस चाळीस कोटीचा जो काही घोटाळा झाला आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे आताच आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये पूर्ण संचालक, त्यांच्या बँकेचे सी ई ओ, जे रिकव्हरी जे त्यांचे इन्चार्ज आहेत म्हात्रे, अहिरे आणि तो जे काही संतोष नारकर, आज ते म्हणतात दोन कोटी बहात्तर लाखाचा, दोन कोटी ऐंशी लाखाचा त्यांनी घोळ केला होता, आम्ही त्याला बाजूला केला. पण वरच्या पंधरा ते पंधरा पंधरा वीस पंचवीस कोटीला त्याला जबाबदार कोण आहे? तर हे पूर्ण त्यांची संचालक बॉडी ही पूर्णपणे पूर्णपणे जी सिस्टम आहे ह्या सिस्टमने हा सगळा घोळ केलेला आहे. खोट्या खोटे खोटे डॉ डॉक्युमेंट गोळा करणं, सग हां ज्या ज्या जमिनीवर बिल्डिंगचं दहा टक्के काम झालं आहे त्याला शंभर टक्के दाखवायचं, त्याचं बिल्डिंग कम्प्लिशन न घेता समोरच्या माणसावर पूर्णपणे लोन करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या वेळेला एखादा एखादा स शेतकरी वर वर्गातला माणूस आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन जाऊन ज्या वेळेला अकाउंट ओपन करून घेतो त्यावेळेला त्याचा आधार कार्ड पॅन कार्डचा ही लोकं वेगवेगळा उपयोग करतात. त्यांच्या नावाने खोटे खोटे पाच पाच लाखाचे लोन मारले आहेत. आज माझ्याकडे आमच्या देवरुखमध्ये ऐंशी लाखाचं ह्या लोकांनी बनावट लोन केलं आहे आमच्या एका माणसाचं. तर ते आज आज इतकी लोकं कंटाळलेली आहेत, त्यामुळे त्या लोकांना न्याय मिळावा यासाठी आपण सगळे बसलेलो आहोत.
राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या रत्नागिरी व्यवस्थापनामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात येत असल्याचे आरोप करत या बोगस कर्ज प्रकरणात अडकलेल्या बँकेच्या खातेदारांनी के टी व्ही न्यूजशी बोलताना आपल्यावर झालेल्या अन्यायाचा पाढाच वाचला.
योगेश महादेव नांदगावकर. जेव्हा मला मॅडमचा फोन आला तेव्हा मला समजलं की खोटं लोन केलेलं आहे म्हणून दहा लाखाचं. आणि हे याच्यासाठी कागद दिले होते अकाउंट ओपन करण्यासाठी, ते सह्या कुठे घेतले माहीत नाही. जामीनदार पण जामीन पण एक ठेवलेलं आहे आम्हाला, पण ते जामीन बिमीन सह्या मी केलेले नाहीत त्यांना. आणि मोबाईल नंबर पण चेंज केलेला होता, तो मी जाऊन मी मोबाईल नंबर परत माझा मी चेंज केला.
माझं नाव राकेश प्रभाकर देसाई. माझ्या प्लॉटवर बँकेने जवळपास दोन कोटी ऐंशी लाखाची कर्जाचा बोजा चढवलेला आहे, ज्या प्लॉटचा मला अद्याप मोबदला मिळालेला नाही. आणि मी जेव्हा जेव्हा बँकेशी संपर्क साधला तेव्हा मला कार्यकारी अधिकारी त्यांचे आहेत, मॅनेजर आहेत, संचालक आहेत, म्हात्रे म्हणून एक साहेब आहेत, हे नारकर आहेत, अहिरे साहेब म्हणून आहेत, ह्यांनी प्रत्येकवेळी मला आश्वासन दिलं नाही तुमचे आम्ही लवकर लवकर पैसे काय ते क्लिअर करतो. पण ते अद्याप दोन वर्ष झाली सद सदरच्या प्रकरणाला, पण अजून त्यांनी मला एकही रुपया त्याचा मोबदला म्हणून दिलेला नाही. फक्त नुसती आश्वासनं मिळत गेलेत आणि माझ्या प्लॉटवर बोजा ठेवलेला आहे. दोन कोटी ऐंशी लाखाचा बोजा आहे.
आता मी त्यांना सांगतो आहे की जर मला मोबदला देणार नसाल तर माझे प्लॉट मला पुन्हा परत करा किंवा त्याचं खरेदीखत झालं आहे ते कॅन्सलेशन करा.
नायब समीर काजी, राजापूर अर्बन बँकमध्ये मी एक सदस्य आहे. सभासद असल्यामुळे माझ्या पेपरचा गैरवापर करून एका मला न विचारताना दुसऱ्या अकाउंटला जामीनदार ठेवण्यात आलं पाच लाखाचं. जेव्हा मी त्याची विचारपूस केली त्यांना, तेव्हा त्यांनी सांगितलं नाही की आम्हाला आर बी आयचा रेकॉ रेकॉर्ड मेंटेन ठेवण्यासाठी जे कर्ज थकलेले आहेत ते आम्हाला हे करण्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. आम्ही दोन महिन्यात तीन महिन्यात हे क आपल्याला कंप्लीट करून देऊ. हे बघा, त्यांचं लेटर पॅडवर सही शिक्का सगळं आहे. आणि असे अनेक प्रकारचे कर्ज केलेले आहेत त्याच्यावर. आणि जिथं बिल्डिंग रेडी नाही, प्लॉट आहे, तिथं पण त्यांनी लोक प्रॉपर्टी कर्ज करून दिलेलं आहे. आणि ते अकाउंटला कोणाचे पैसे गेलेत नाही, कुठल्या बिल्डरच्या नाही, कोणी व्हेरिफिकेशन केलं आणि कोणाचं काय ह्याच्यात हे नाही, डायरेक्ट बिंदास ते लोक कोणाच्या पण नावावर बिंदास लोन करतात. आणि जेव्हा आम्ही स्टेटमेंट मागायला जातो, उतारा मागायला जातो, तेव्हा आमच्याबरोबर धतिंगिरी करणार की नाही आता भेटणार नाही, सिस्टम बंद आहे, असं आहे तसं आहे. मग थोडक्यात आमची हेच नाही, कोण विचारायला गेलं ना की त्याला कॉपरेट करत नाही बँक अजिबात. तर आम्हाला योग्य न्याय मिळावा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण एवढे लाखो करोडो आम्ही भरू शकत नाही जे आम्ही घेतलेले नाही ते.
विमुक्त जाती भटक्या जमातीच्या समाजाचे गेले अठरा वर्ष प्रलंबित असलेले अनेक प्रश्न आणि समस्यांना वाचा फोडण्यासाठी पंधरा ऑगस्ट रोजी रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन करण्यात आलं.
मागणी अशी आहे साहेब, पहिला गोष्ट विमुक्त जाती भटक्या जमातीचं हे बावन्न समाजाचं आहे साहेब, ही मागणी केली आहे. आज हे माझे मुलं बसलेले आहेत सगळे पाठी, अजून थोडं पावसामुळे आलेले नाहीत. आणि ह्यांचं आहे ना खूप असं प्रश्न आहे, जाती जातीचा दाखला आणि जात जात पडताळणी दाखला हा मि मिळत नाही आहे. आणि आम्हाला आम्ही मागणी केलं तर एकोणीसशे एकसष्टचा पुरावा आम्हाला मागतात. त्यावेळीस आम्ही शासनाला आम्ही मागणी केलं, साहेब आम्हाला आहे ना जातीचा दाखला आणि जात पडताळणीचा दाखला प्रांताला प्रांत साहेबाला आम्ही दिलं तर त्यांनी म्हणतात एकोणीसशे एकसष्टचा पुरावा तुम्ही घेऊन या. आम्ही विमुक्त जाती भटक्या जमाती हा हे एक जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात आम्ही यांना जाणारी ही, ही भटक्या जमात, हां, भटकंती करणारी ही जात आम्ही कुठून द्यायचं साहेब? एकोणीसशे एकसष्टचा पुरावा. आमची ही मागणी आहे शासनाला, ही दोन हजार बाराचं रद्द करून दोन हजार आठ सालीचं जी आर ते लागू करावं म्हणून ना ही माझी आमची मागणी आहे. ही आमच्या मुलांचं भवितव्य त्यांचं सुधरू दे आणि त्यांना जात पडताना दाखला मिळावं म्हणून.
आले हो आले गणपती आले. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी याही वर्षी अभिनव वस्तू भांडार रत्नागिरी यांच्यातर्फे आकर्षक गणेश मूर्तींचं भव्य प्रदर्शन आणि विक्री नाईक मोटर्स समोरील K S P Alexa complex इथं सुरू झाली आहे. रत्नागिरीतील प्रसिद्ध असलेल्या अभिनव वस्तू भांडार यांच्या माध्यमातून गेली पंचेचाळीस वर्ष सातत्यानं या गणेश मूर्तींचं प्रदर्शन आणि विक्री केली जात आहे. रत्नागिरीच्या उदंड प्रतिसाद आणि त्यांच्या विश्वासामुळे हे आम्हाला शक्य झालं असल्याची माहिती या दुकानाचे मालक प्रवीण जोशी यांनी के टी व्ही जवळ बोलताना दिली.
गेली पंचेचाळीस वर्ष गणपती आम्ही आणतो आहे. किसान सेवा मंडळ रत्नागिरीमध्ये प्लॅस्टरचे गणपती पूर्वी ब बनायचे, त्यांनी सुरुवात केली आमच्या गणपतीची एकोणीसशे ऐंशी साली.
ऐंशी साली सुरू झाल्यानंतर वीस वर्ष त्याने आम्हाला गणपती दिले. त्यांना काही कारणामुळे कारखाना बंद करावा लागला आणि गेली पंचवीस वर्ष आता पेणवरनं मातीच्या आकर्षक रंगामध्ये रंगसंगतीत नटलेल्या अशा गणेश मूर्ती आम्ही पेणवरनं आणतो. दरवर्षी गणपतीच्या महिन्यापूर्वी संकष्टीला दीड महिना आधी गणपती या ठिकाणी लागतात. जागा मिळेल तिथे आम्ही जातो. लोकांच्या सोयीसाठी सत्तेचाळीस वर्षापूर्वी अभिनव वस्तू भांडार सुरू झालं. घरासारखं दुकान आहे. दुकान आहे घरासमान, नाही नुसते सामान. प्रेम जिव्हाळा इथे अनुभवा, नाही नुसता देखावा. माल मोसमी असे घरगुती, जणू भासतो घरच्या प्रती. सदा वाटते चला दुकानी, भावमनीचा जनार्दनी. स्टोची पिन आणण्यासाठी सुद्धा मारुती मंदिरवरनं खाली जायला लागायचं. कोणतीही वस्तू इथे मिळत नव्हती. त्या कालखंडात अठ्ठ्याहत्तर साली आम्ही दुकान सुरू केलं आणि लोकांच्या सोयीने त्याच्यामध्ये वाढ होत होत प्रत्येक गोष्ट आपल्याला ठेवता आली पाहिजे या दृष्टीने दुकानची वाटचाल चालू आहे. सत्तेचाळीस वर्षाची गणपतीची वाटचाल पंचेचाळीस वर्षाची आहे. मातीचे गणपती हे वैशिष्ट्य आहे आणि आकर्षक रंगसंगतीत गणपती या ठिकाणी विद्यमान झालेले आहेत. गणपती आले हो, आपण बुकिंग करायला, आपली नोंदणी करण्यासाठी लवकरात लवकर या ठिकाणी यावं आणि निराशा टाळण्यासाठी लवकर आले तर आपल्या आवडीचा गणपती आपण घेऊ शकतो. गणपतीबरोबर लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, पूजा साहित्य, सर्व प्रकारचं पूजा साहित्य, गणपतीला आवडणारे मोदक, त्याचं मोदकपीठ, मोदक, सर्व प्रकारचं डेकोरेशनचं साहित्य, काय नाही, वडापीठ आहे, घरगुती सगळ्या गोष्टी आहेत. आणि या घरगुती गोष्टीसाठी अभिनव वस्तू भांडार हे एकमेव नाव आहे. या दृष्टीने आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. त्याबद्दल आणि आपण केलेल्या सहकार्यानेच ही वाटचाल झालेली आहे. त्या सहकार्यात असंच सहकार्य भविष्यात आपल्याकडनं अपेक्षित आहे आणि तसं मिळावं हीच अपेक्षा. मंगलमूर्ती मोरया.
रत्नागिरी येथील मारुती मंदिर परिसरात असलेल्या अभिनव वस्तू भांडार या दुकानात येणाऱ्या गणेशोत्सवासाठी लागणारं डेकोरेशनचं साहित्य, पूजेसाठी लागणारं धूप, अगरबत्ती, नैवेद्यासाठी लागणारं मोदकांचं पीठ, त्याचप्रमाणे पूजापाठासाठी लागणारं साहित्य एकाच छताखाली उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अभिनव वस्तू भांडार यांच्यातर्फे करण्यात आलं आहे.
रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहानं आणि जल्लोषात साजरा करण्यात आला.
गोकुळाष्टमी आणि त्यानंतर येणारा दहीकाला हा बाळगोपाळांना आनंद देणारा सण असतो. हा सण आणि याची परंपरा मुलांना कळावी म्हणून अनेक शाळांमध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रत्नागिरी शहरामध्ये मारुती मंदिर, एस टी स्टँडसमोर, रामआळी बाजारपेठ, मांडवी समुद्रकिनारा, साळवी स्टॉप इथं मंदिर संस्था, सार्वजनिक मंडळं आणि राजकीय पक्षांच्या नेत्यांनी दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात आणि आकर्षक पद्धतीनं साजरा केला. आणि आता पाहूया रत्नागिरी येथील श्रीदेव विठ्ठल मंदिर आणि श्री राधाकृष्ण मंदिर येथून निघालेल्या रथयात्रेची क्षणचित्र खास के टी व्हीच्या दर्शकांसाठी.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. येणारा काळ हा भारतीय जनता पार्टी पक्षाचा, म्हणूनच भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत आहे, मंत्री नितेश राणे यांची प्रतिक्रिया. Rajapur urban cooperative bank Ratnagiri शाखेत होत असलेल्या या भ्रष्टाचाराविरोधात अँटी करप्शन कमिटीचे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. जिल्हा प्रशासनानं त्वरित लक्ष घालून गोरगरिबांना वाचवा, आंदोलनकर्त्यांची मागणी. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गोकुळाष्टमीसह दहीकाला उत्सव मोठ्या जल्लोषात करण्यात आला साजरा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.